हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, मी आपल्यासोबत आहे राजेंद्र पाटील राऊत आणि आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. चला तर मग बघूया आज दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील कौळाणे या गावी आज कौळाणे गावातल्या संतप्त झालेल्या महिलांचा हंडा मोर्चा आज कौळाणे ग्रामपंचायतीवर नेण्यात आला आणि त्या मोर्चाचे नेतृत्व युवा मराठा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक राजेंद्र पाटील राऊत यांनी केले.
आम्ही तुम्हाला हिशोब मागत नाही, तुम्ही किती खर्च केला, काय केलं, आम्हाला प्यायला पाणी पाहिजे हा प्रश्न महत्वाचा आहे. त्याच्या त्याच्यासाठी तुमची व्यवस्था पर्यायी काय आहे ते सांगा.
एकच वेळी सकाळ टँकर चालू कर दिसू बस.
आता वाड्या वस्त्यांवर टँकर चालू आहे.
तर या मोर्चातील प्रमुख मागणी अशी होती की आज त्या गावात पिण्यासाठी पाण्याची वानवा आहे, पिण्यासाठी पाणी नाही, त्यामुळे त्या गावातील कित्येक लोकांना चार चार पाच पाच दिवसापर्यंत आंघोळीला देखील पाणी मिळत नाही.
पंचायत समितीवर महिला असली ही जावांची, तुम्ही मला बोलू द्या पहिले, मग त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐका.
आणि हाच प्रश्न समोर घेऊन आज युवा मराठा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक राजेंद्र पाटील राऊत यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला.
हा,
यावेळी कौळाणे येथील सरपंच सौ लता बच्छाव यांनी सांगितले की मी उद्यापासूनच पाण्याची व्यवस्था करते. तर त्यांना निवेदन देताना ग्रामस्थांच्या वतीने येत्या सोमवारपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. येत्या सोमवारपर्यंत गावातील पाणी प्रश्नाची समस्या नाही सोडविली तर दिनांक पाच मार्च मंगळवारी मालेगावच्या पंचायत समितीवर कौळाणे गावातील सगळ्या महिलांना सोबत घेऊन अतिभव्य असा मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे.
त्यानंतर त्यानंतर ती पाणी पुरवठा योजना चार दिवसांनी असेल, तीन दिवसांनी असेल, सुरळीत चालू असताना मध्येच ग्रामपंचायतीने गिरणा गिरणा नदीमध्ये गिरणा धरणात विहीर खोदून तेथून नवीन पाईपलाईन गावापर्यंत टाकली. नव्याचे नऊ दिवस, नऊ दिवसापर्यंत पाणी गावाला व्यवस्थितरित्या पुरवलं. आज फेब्रुवारी महिना आहे, पुढे मे महिना पार पाडायचा, आजच या गावाला प्यायला पाणी नाही, ही वाईट अवस्था आहे. ग्रामपंचायतीने जो खर्च केला, गिरणा नदीतून जी पाईपलाईन आणली त्याची पूर्तता काय, पुढे जे नागरिकांना त्रास भोगावे लागणार आहेत त्याची नैतिक जबाबदारी कोणाची, आणि ग्रामपंचायतीने जर जो खर्च केलेला आहे पाईपलाईनीवर, विहिरीवर, तर ती पाणी उपलब्ध करून देण्याची नैतिक जबाबदारी त्यांची असताना आज ही जी गंभीर आणि भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे, यानुसार ग्रामपंचायतीने त्यावर ठोस असा निर्णय घेणं आज गरजेचं आहे. या जागेवर कौळाणे पंचायतीच्या सरपंच सौ बच्छाव यांना आपण इथं बोलवलेलं आहे. महिलांचा जो प्रश्न असेल त्याला समर्पक असे उत्तर त्यांनी द्यावे ही अपेक्षा व्यक्त करतो.
आणि एकच जण बोलणार, एकच जण बोलणार, फक्त एकच जण बोला.
एकच जण बोला.
एक एक जणाला बोलू द्या.
एक कोटी चार लाख रुपये कुठे गेले? पाईपलाईनचे कुठे गेले? हा? मग गेले कुठे ते पैसे? त्याच्यामध्ये सगळं गाव
पंचायत ऑफिसवरून बोलतोय. माझं नाव कृष्ण एकनाथ शिंदे, राहणार कौळाणे. मी पाण्याचा टँकर चालवतो. इतकी मागणी आहे लोकांची की इथं पिण्यासाठी पाणी नाही, त्याच्यामुळे लोक आमच्याकडे मागता. तरी आम्ही सर्वसाधारण दोनशे लिटर पाणी पिण्याचं मालेगावहून फिल्टर पाणी तिथं आम्हाला पैसे देऊन नगरपालिकाची पावती
ऐका, एक मिनिट शांत बसा. ऐका, आम्ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर येऊन तुम्हाला इशारा दिलेला आहे. ग्रामपंचायतच्या वतीने गाव विहीरमध्ये पाच टँकर ओतले गेले पाहिजे. तर एक मिनिट, नाही, तुमच्या पंचायत ग्रामपंचायतीला जर कोणाचा अंकुश असेल ती आहे पंचायत समिती. पंचायत समितीवर मोर्चा जाईल. तहसील महसूल कार्यालयाचा या पाण्याशी कुठलाही संबंध नाही. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट
पंचायत समितीवालाच ना कामाचे, त्या अधिकारीच ना सही घ्यावा ना, त्याच ना कामाचे.
तहसीलदार मॅडम मालेगावात नाही.
हा हा सत्य गोष्ट आहे. हा.
टँकर आहे फक्त मला दिलं मंजूर व्हायच्या गावला.
तर तर तुम्हाला त्याच्यावर पर्यायी काय बोलायचं आहे हे तुम्ही सगळ्यांसमोर सांगा.
रोज तीन टँकर एरियात पडतील, पाच
तुम्ही येणार काय बोलायचं ते सांगा.
रोज तीन टँकर पडतील.
नाही नाही, तीन जवळ जवळ जरा, दोन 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 मिनिटं. तीन टँकर जर पडतील तर बाकीना उपशी घेतील आणि बाकीना काय करतील?
आमना गावने काय करा ना, आमना गावने काय करा ना, तुम्ही उपसे आमना गावने काय करा ना?
एक दिवस गाव, तीन टँकर टाकतो, एक दिवस वाड, एक दिवस
हा? मग आमना गावात काय पाणी येणार का?
हाय काय नियोजन ते? तीन टँकर.
नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून दरेगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथील बालाजी ज्ञानोबाराव पाटील यांचे अर्धनग्न उघडे उपोषण आंदोलन सुरू झाले आहे. त्यांच्या शासनाकडील असलेल्या मागण्यांची तात्काळ दखल घ्यावी म्हणून विविध पदाधिकाऱ्यांनी आज त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना जाहीर पाठिंबा दर्शविला आहे.
आमच्या मराठीला थंड करण्यासाठी, एका ठिकाणी बसण्यासाठी काय लुडबुड करू नये याच्यासाठी आरक्षण दिले म्हणून सांगितले, पण ते आरक्षण आणि गोलच आहे.
आपल्या युवा मराठा न्यूज चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून राहा आमच्यासोबत.